माझे दोन मुलं सैन्यात आहेत आता सध्याच्याला आणि ते लढाई लागली म्हणून आम्हाला एवढी एवढा मोठा गर्व आहे की माझा आणखी कोणीतरी आहे तयार तिथं.
भाऊ, तुम्ही मागं फिरतून येऊ नका. ते बहिणी आणि माई तुमच्या मागे पाठीमागे तुमच्या आशीर्वादामध्ये खंबीर आहेत उभा.
उत्तर सीमा इंच इंच लढवू, अभिमान धरू बलिदान करू, ध्वज उंच उंच चढवू. हा धवलगिरी हा नंगा, हा त्रिशूल काचन गंगा, जरी झुंड पुंड शत्रूची आली खिंड खिंड अडवू, अभिमान धरू बलिदान करू, ध्वज उंच उंच चढवू. जरी हजार आमच्या जाती संकटामध्ये विरघळती, पर चक्र येतासे जेव्हा चौदाचा एकच जीवा, मग पक्ष पंथ जरी लक्ष आमुचे सागरात बुडवू, अभिमान धरू बलिदान करू, ध्वज उंच उंच चढवू. समजलं का? जरी हजार आमच्या जाती संकटामध्ये विरघळती, पर चक्र येतासे जेव्हा चौदा, मग पक्ष पंथ जरी लक्ष आमुचे सागरात बुडवू, अभिमान धरू बलिदान करू, ध्वज उंच उंच चढवू. समजलं का? भारत माता की जय. अन्याय घडो शेजारी, दुनियेच्या तो बाजारी, धावून तिथेही जाऊ, स्वातंत्र्य मंत्र हा गाऊ, आम्ही न कुणाचे दास नवा, इतिहास पुन्हा घडवू, अभिमान धरू बलिदान करू, ध्वज उंच उंच चढवू. बोलो भारत माता की, भारत माता की.
माझं नाव रेखा केंद्रे आहे. माझे पती सैन्यामध्ये होते, सुभेदार संग्राम केंद्रे. आम्ही आर्मीमध्ये पंचवीस वर्षे राहिलो आणि आर्मीच्या माणसाला काय तकलीफ आहे ते मला सर्व माहीत आहे. ते सै सैन्यामध्ये असतेवेळी आम्ही खूप कष्ट केली आणि लढाईला पण गेले एक वेळा जम्मू काश्मीरला. माझे पती आम्हाला देहरादूनला सोडून साडेसहा महिने ते देहरादून, आम्ही देहरादूनमध्ये होतो आणि ते जम्मू काश्मीरमध्ये होते. तेव्हा ते लढाईला पण एक वेळेस गेले. सुखी स समाचार घेऊन वापस आले लढाई करून. आम्ही आता गावी आहोत. माझे दोन मुलं सैन्यात आहेत आता सध्याच्याला आणि ते लढाई लागली म्हणून आम्हाला एवढी एवढा मोठा गर्व आहे की माझा आणखी कोणीतरी आहे तयार तिथं सैन्यामध्ये. आता पाच दिवस पाच दिवस पहिलं माझा एक मुलगा गेलेला आहे जम्मू काश्मीरला. त्याला बोलवून आला. आम्ही मेसेज करत करतो आणि फोन पण नाही बंद पडलेला आहे. आणि मला खूप खूप गर्व आहे आणि लढाई झालीच पाहिजे, आपली जागा ते जिंकलीच पाहिजे जम्मू काश्मीरची, हे मला खूप गर्व आहे. सैन्यात आणखीन मुलं सैन्यात घाला आणि आर्मीमध्ये टाका हे मी सर्वाला सांगते.
माझं नाव सत्यभामा केंद्रे गीते आहे. मी या गावची बायलेक आहे. अं, माझ्या गावातले काय तर शंभर अं, माझे भाऊ आहेत अं, या सीमेवर. तरी मी बहिणीच्या नात्याने माझ्या भावाला इथून अं, विनंती करते, या देशासाठी खूप लढा आणि अं, जे भारताला हे करा, स्वातंत्र्य मिळवून घ्या. जसे अं, झाशीच्या राणीने लक्ष्मीबाईने जसा लढा दिला आणि त्याच्या मागे त्याचे मावळे कसे शिवाजी महाराजाच्या मागे होते, तसे आम्ही एकूण बहिणीचा आणि मायाचा एकूण आशीर्वाद आहे आमच्या भावासाठी. तरी पाकिस्तानला लढा शिकलाच पाहिजे आणि भारतासाठी आणि ह्या आपल्या मातृभूमीसाठी त्या भावाने आमच्या गावातील या देशातील भाविक भावाने अं, खूप काही प्रयत्न करून आमचा आशीर्वाद आहे त्याच्या पाठीमागे. त्याने खूप लढा द्यावा आणि स्वातंत्र्य जिंकून घ्यावे. डबल भारताने पाकिस्तानने आपल्या भारतावर कधी डोळा उचलून पाहू नये अशी धडा द्यावा की त्याला ह्या भारताचं नाव घेता घेता त्याचे रोम रोम म्हणताना नसा नसामध्ये त्याचे र- रक्त हे व्हावं की भारत म्हणताना ह्या भूमीवर जाणे म्हणताना स्वर्गाची ही वाट आहे, इथे जाणे शक्य नाही. पण ह्या भारतामध्ये कधीच त्याने पाऊल टाकू नये की डोळा उचलून सुद्धा बघू नये. आज आमच्या अं, महाराष्ट्रातले काहीतरी सोळा सतरा जणांचा अं, अं, विनाकारण मृत्यू हे केला. त्यामध्ये मी जर तिथं असले तरी ते बंदूक घेऊन मी मारावं अशी मला अशी इथून टीव्ही बघताना म्हणजे बातमी बघता वेळेस मला गोळी घेऊन मारावं अशी वाटू लागली. तरी मी सांगते माझ्या भावाला, भाऊ तुम्ही मागं फिरतून येऊ नका, हे बहिणी आणि माई तुमच्या मागे पाठीमागे तुमच्या आशीर्वादामध्ये खंबीर आहेत उभा. तरी तुम्ही ह्या भारतासाठी खूप लढा, आम्ही इथून तुम्हाला मदत करतो आणि आम्ही आमच्या भावाला आशीर्वाद देऊन पाठवलेले आहेत. त्यांनी एवढा भारत देश जिंकून या आलाच पाहिजे आणि भारताला स्वराज्य मिळालंच पाहिजे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
भारत माता माता की वंदे वंदे मुर्दाबाद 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 भारत माता की.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.